नमस्कार इतिहास मित्रांनो. छत्रपती संभाजी महाराजांचे पुत्र छत्रपती शाहू महाराज यांनी औरंगजेबाच्या मुलीच्या स्मरणार्थ एक मशीद बांधली असे जर कुणी सांगितले तर ते तुम्हाला खरे वाटेल का? आणि महापराक्रमी सेनापती संताजी घोरपडे यांच्या देहाचे दहन जिथे झाले त्याच जागेवर बांधलेल्या समाधीचा हा तुम्ही आत्ता पाहत असलेला फोटो आहे, यावर तुमचा विश्वास बसेल का? मुळात तुम्हाला हे प्रश्न विचारण्यामागे माझा हेतू अगदी सरळ आहे. जसे आपला शिवकालीन इतिहास मूळ पुराव्यानिशी आहे तसाच इतिहासप्रेमींना सांगणे हे जितके महत्त्वाचे आहे तितकेच आपल्या त्या इतिहासात कुणी खोट्या बाबी घुसडत असेल तर त्याला खोडून काढणे हे सुद्धा अत्यंत गरजेचे आहे. इतिहासात शिरू पाहणारी ही विषारी भेसळ रोखणे, उघडी करून तिचा बुरखा फाडणे आणि बाजारूंच्या धंद्याचा पर्दाफाश करणे हे काम सुद्धा खरा इतिहास सांगण्या इतकेच फार फार गरजेचे आहे, मोलाचे आहे असेच मी तरी मानतो. तुम्ही म्हणाल गेल्या 3 व्हिडिओपासून तुम्ही हाच विषय लावून धरलाय. काही दर्शकांनी तर मला कमेंटमध्ये तुम्ही हे करत बसू नका, द्या ना सोडून, ते काय सुधारणार आहेत का असे सांगितले सुद्धा आहे. पण आपला इतिहास हा खूपच गंभीरपणे घेण्याचा विषय आहे. यात खोटे बोलणे हे जितके चुकीचे आहे तितकेच ते ऐकल्यावर खरे माहीत असूनही गप्प बसणे, शिवस्वराज्य भक्तांना आणि इतिहासप्रेमींना ते न सांगणे हे सुद्धा चुकीचेच आहे असे मला वाटते. म्हणून मी हे करतो आहे. हे करणे का आवश्यक आहे त्याचे आणखीन एक कारण फार महत्त्वाचे आहे, ते मी शेवटी सांगणारच आहे. चला आता मुख्य विषयाकडे वळूयात. इतिहासाचा बाजार मांडणाऱ्या एका चॅनेलवाल्याने केलेला एक भंपक प्रकार म्हणजे एका व्हिडिओमध्ये तो म्हणतो, साताऱ्यामधील बेगम मशीद ही शंभूराजांचे पुत्र शाहू महाराज यांनी औरंगजेबाची मुलगी झिनतुन्नीसा हिच्या स्मरणार्थ बांधलेली आहे. ही त्याने एका व्यक्तीच्या सोशल मीडियावरील पोस्टमधून केलेली उचलेगिरी आहे. साताऱ्यामधील ती मशीद बेगम मशीद म्हणून ओळखली जाते हे मला माहिती आहे. मी स्वतः ती मशीद पूर्वी पाहिलेली आहे. मूळची मशीद पाडून तिच्या जागी आधुनिक इमारतीच्या स्वरूपात ही मशीद सध्या साताऱ्यात आहे. या मशिदीला तिथले लोक बेगम मशीद म्हणतात हे पण बरोबरच आहे. पण ही बेगम म्हणजे नक्की कोण बेगम, कुणाची बेगम? ती मशीद शंभूपुत्र शाहू महाराजांनी बांधल्याचा पुरावा कुठे आहे? ती कुणी आणि केव्हा बांधली याचा पुरावा कुठे आहे? ती औरंगजेबाच्या मुलीच्याच स्मरणार्थ बांधली होती हे कशावरून?
या प्रश्नांची उत्तरे मात्र तो चॅनलवाला देत नाही, कारण यातील एकाही प्रश्नाचे उत्तर त्याच्याकडे नाही. अर्थातच या बाबतीतील एकही पुरावा त्याच्याकडे नाहीच. मुळातच तसे पुरावे जर असतीलच तर अजूनही ते उजेडातच आलेले नाहीत. खरे तर 1885 सालच्या ब्रिटिश गॅझेटियरमध्ये सातारा शहरातील मशिदींची माहिती दिली आहे. यात बेगम मशीद हे नाव नाही. आणि याहूनही महत्त्वाचे म्हणजे यानंतर 1999 साली महाराष्ट्र शासनाने मराठी भाषेत प्रकाशित केलेल्या सातारा जिल्ह्याच्या गॅझेटियरमध्ये तर बेगम मशीद ही 1835 साली छत्रपती प्रतापसिंह महाराजांनी मुस्लिम बांधवांसाठी बांधून दिली ही माहिती नमूद झालेली आहे. आणि तरीही तो चॅनलवाला अगदी बिनदिक्कतपणे स्वतःच्या मनानेच ती ऐकीव माहिती खरीच आहे असे ठरवून टाकून धडधडीतपणे खोटे बोलतो आहे. लोकांच्याकडून ऐकलेल्या बातांना पुरावाच नसेल तर इतिहासामध्ये किंमत शून्य असते, इतके सुद्धा याला एकतर कळत नाही किंवा कळत असून सुद्धा हा लोकांना फसवण्याचा धंदा करतो आहे. जर उद्या त्या मशिदीबाबत काही ठाम पुरावे उजेडात आलेच तर जे असेल ते सत्य समोर येईलच. पण त्या चॅनलवाल्याला इतकी घाई कशाची झालेली आहे? तर कुठे काही ऐकले वाचले की लगेच कसलीही शहानिशा न करता इतिहासप्रेमी दर्शकांना बिनपुराव्याचीच पण विलक्षण अजब आश्चर्यचकित करणारी कथा रचून सांगणे हा याच्या धंदेवाईकपणाचा बाजारू फंडा आहे. उद्या कुणी ती मशीद खुद्द शंभूराजांनीच औरंगजेबाच्या बायकोसाठी बांधली होती असे म्हणेल, किंवा स्वतः शिवरायांनीच ती मशीद अफजल खानाच्या बायकोच्या स्मरणार्थ बांधली असे सुद्धा कुणीतरी ठोकून देईल, किंवा कुणी शिवपुत्र छत्रपती राजाराम महाराजांनी ती मशीद औरंगजेबाच्या एखाद्या सुनेच्या स्मरणार्थ बांधली होती असे सुद्धा म्हणेल. असे नुसते म्हणायला आपले काय जाते? कोण आपल्याला पुरावे विचारणार आहे? आणि विचारले तरी आपल्याला कुठे त्याचे उत्तर द्यायचे आहे? द्यायचा तो विषय तसाच सोडून अशा विचारांनी तसला खोटा इतिहास अनेकदा खपवला जात असतो. पण यामुळे एक मोठा घातक परिणाम होत असतो, तो म्हणजे मराठ्यांना औरंगजेबाबद्दल आणि त्याच्या वंशजांबद्दल फार आपुलकी होती. तसेच मराठे हे औरंगजेबाचे अगदी कट्टर असे शत्रू नव्हतेच असा सुद्धा एक प्रकारचा फेक नेरेटिव्ह म्हणजे बनावट प्रचारसूत्र, प्रचार मुद्दा मोठ्या प्रमाणात सर्वत्र पसरविला जातो. नेमका असलाच प्रकार शंभूपुत्र शाहू महाराज औरंगजेबाच्या कबरीच्या दर्शनाला गेले होते या प्रचारामागे सुद्धा आहे. आणि तो प्रचार कसा खोटा आहे ते तुम्ही आपल्या या चॅनेलवरील त्या विषयावरील भागात सविस्तरपणे पुराव्यानिशी पाहिलेच असेल.
साताऱ्यामधील त्या बेगम मशिदीबाबत भविष्यात काही पुरावे उजेडात आलेच तर त्यातील माहिती तपासून जे आहे ते मी तुम्हाला सांगेनच. पण सध्या तरी ती मशीद शाहू महाराजांनीच आणि औरंगजेबाच्या मुलीच्या स्मरणार्थच बांधली असे पुरावाच नसताना म्हणणे हे बुद्धिभ्रष्ट झाल्याचे किंवा जाणून बुजून खोटे बोलण्याचेच उदाहरण आहे, लक्षण आहे. आता दुसरा मुद्दा महापराक्रमी सेनापती संताजी घोरपडे यांच्या एका समाधीबाबत आहे. संताजी घोरपडेंचे आपल्या इतिहासातील स्थान आणि आपल्या मनात असलेली त्यांच्याबद्दलची अत्यंत आदराची भावना ही सर्वांनाच माहिती आहे. पण या बाबतीत सुद्धा बेगम मशीदवाल्या त्या चॅनलवाल्यानेच संताजींची हत्या आणि समाधीबाबत अशीच बेछूट बिनबुडाची मुक्ताफळे उधळलेली आहेत. एका व्हिडिओमध्ये हा म्हणतो, नागोजी मानेने संताजींना मारल्यानंतर संताजींचे शिर फक्त कापून औरंगजेबाकडे नेण्यासाठी बरोबर घेतले आणि संताजींचा बिनशिराचा देह म्हणजे धड कारखेल नावाच्या गावाजवळ टाकले. संताजींचे ते धड नंतर संताजींच्या पत्नी द्वारकाबाई आणि मानलेला मुलगा नारो महादेव यांनी तिथून कुरुंदवाडला आणला आणि तिथल्या घाटावर संताजींच्या बिनशिराच्या देहाला अग्नी दिला आणि त्यावेळी ही समाधी तिथे बांधलेली आहे. हे सर्व सांगताना तो चॅनलवाला जी समाधी दाखवत आहे ती संताजींचीच समाधी आहे. ही समाधी कोल्हापूर जिल्ह्यातील कृष्णा पंचगंगा नद्यांच्या संगमावर नरसोबावाडी शेजारी असलेल्या कुरुंदवाडच्या घाटावर आहे. पण इथे संताजींच्या देहाला अग्नी दिलाच नव्हता आणि संताजींच्या देहाचे दहन करून बांधलेली मूळ समाधी इथून जवळपास 150 किलोमीटर अंतरावर सोलापूर जिल्ह्यातील एका गावी आहे. 7 वर्षापूर्वीच तिचे संशोधन करून ती समाधी सर्वांच्या समोर आणण्यात माझा सुद्धा सहभाग आहे. कुरुंदवाडच्या त्या संगमावर संताजींची ती समाधी संताजींच्या दुर्दैवी हत्येनंतर बऱ्याच काळानंतर बांधलेली आहे. ती केव्हा बांधली आणि त्यानंतर कुरुंदवाडचा तो घाट केव्हा बांधला याची सर्व माहिती पुराव्यासह उपलब्ध आहे. याच समाधीची तब्बल 25 वर्षापूर्वी अत्यंत भयंकर अशी दुर्दशा कशी झाली होती आणि तिच्या संवर्धनासाठी खरोखर कुणी प्रयत्न केले हे सुद्धा मी पुराव्यासह सांगणार आहे. पण आतापुरते इतकेच सांगतो की तो चॅनलवाला कुरुंदवाडच्या घाटावर संताजींच्या देहाचे दहन झाले असे सांगतो आहे ते पूर्णपणे खोटे आहे. त्याला संताजींच्या हत्येबाबतच्या मूळ पुराव्यातील माहितीशी आणि संताजींच्या पवित्र समाध्यांशी काहीही देणे घेणे नाही.
त्या ज्वलंत इतिहासाकडे हा फक्त धंदा करायचा कच्चा माल म्हणूनच पाहतो आहे. सेनापती संताजी घोरपडेंची हत्या कशी झाली आणि त्यांच्या एकूण किती समाध्या कुठे कुठे आहेत आणि त्यातील प्रत्येक समाधीचे आगळे वेगळे आणि वैशिष्ट्यपूर्ण महत्त्व काय आहे हे मी तुम्हाला लवकरच आपल्या या चॅनलवर पुराव्यानिशी सांगणारच आहे. तोपर्यंत फक्त इतकेच लक्षात असू द्या की कुरुंदवाडच्या घाटावरील समाधीमागे एक वेगळाच इतिहास आहे आणि तो चॅनलवाला या बाबतीत धडधडीतपणे असत्य सांगत आहे. मला तर वाटते या चॅनलवाल्याला बिनबुडाची बडबड करण्याची आणि जमेल तसा जाईल तिथे खोटेपणा करून इतिहास विकृत करायची जणू काही खोडच जडलेली आहे. नागोजी मानेनेच छत्रपती संभाजी महाराजांना मोगलांच्या हाती पकडून दिले असला बालिश आणि मूर्खपणाचा दावा करणारा चॅनलवाला शिवरायांचे जावई महादजी निंबाळकर यांना खोटे आरोप करून शंभूराजांच्या कैदेमागील गद्दार ठरवणारा चॅनलवाला हिरोजी इंदुलकरांना शिवरायांनी दिलेला मृत्यूदंड आणि शिवरायांचे कठोर न्यायदान हा खरा इतिहास असताना सुद्धा तो झाकून ठेवण्याचा इतिहासघातकी आणि गंभीर अपराध करणारा चॅनलवाला. आता तुम्ही म्हणाल, इतके सर्व सांगताय, त्या चॅनलवाल्याचा खोटेपणा उघड करताय, मग त्याचे नाव मी का सांगत नाही? पण जर तो सुधारलाच नाही तर मग मला सर्व प्रकार उघडा करावाच लागेल. आता यापेक्षाही फार महत्त्वाचा मुद्दा हा आहे की मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे यातून तुम्हाला खोटा इतिहास कोणता, तो कसा सांगितला जातो आणि त्यामागे नेमका उद्देश काय असतो हे तुम्हाला कळावे आणि तुम्ही तशा प्रकारच्या लोकांच्यापासून सावध राहावे आणि त्यांना जमले तर जाब विचारावा, हा माझा हेतू तरी किमान सफल होतोच आहे. घाण दूर झाली की घाण करणाऱ्याची किंमत सुद्धा आपोआपच संपते हे मुद्दाम सांगावे असे नाही. आणि हे सफाईचे काम म्हणजेच इतिहास स्वच्छ ठेवण्याचे आणि नीट जपण्याचे काम आहे आणि ते सुद्धा मूळ इतिहास आहे तसा सांगण्या इतकेच अत्यंत मोलाचे आहे असेच मला वाटते आणि ते माझे ठाम मत आहे. मित्रांनो, खोटा इतिहास लगेचच ताबडतोब खोडण्याच्या गरजेसह आजच्या या भागातील माहितीबद्दल तुम्हाला काय वाटते ते कमेंटमध्ये जरूर सांगा. हे पटले असेल, आवडले असेल तर तुमच्या मित्रांना आणि परिचितांना या व्हिडिओची लिंक न चुकता शेअर करा. व्हिडिओ लाईक करा. तसेच तुम्ही अजून आपले हे maratheshahipravinbhosale यूट्यूब चॅनल अजून सबस्क्राईब केले नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयाच पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत जय shivray, जय महाराष्ट्र धर्म.